जय शिवराय मित्रांनो, शुभ प्रभात. तर आज तेवीस सप्टेंबर आणि सोमवार, तर सकाळचे सव्वा सात वाजलेले आहेत. ola Uber मध्ये लॉग इन झालेला आहे. तर आजचा टार्गेट दोन हजार रुपये करायचा आहे आपल्याला. तर मीटर पण टाकलं आहे. आज बघूया किल किती किलोमीटर आपण संध्याकाळपर्यंत गाडी चालवते आणि किती बिझनेस होते. तर करूया चालू. तर मित्रांनो, आपण आठवी ट्रिप ॲक्सेप्ट केलेली आहे डी वाय पाटीलची. तर बॅक टू बॅक दोन ट्रिप आपण कॅन्सल केल्या, कारण पिकअप डिस्टन्स जास्त होता. तर आता ही आठवी ट्रिप ॲक्सेप्ट केली डी वाय पाटील. पन्नास रुपये दाखवले, अठ्ठेचाळीस तरी भेटतील आपल्याला आणि पाचशे रुपयेपर्यंत अर्निंग झालेलं आहे आपलं. तर आता बघूया, अजून आपल्याला टार्गेट आहे एक दीड वाजेपर्यंत कमीत कमी पंधरा ट्रिप मारण्याचं. ही आहे आठवी, तर अजून अर्ध्या ट्रिपा मारायच्यात मित्रांनो. तर बघूया आता काय होतंय ते, कस्टमरची वाट बघतोय. पीक आवर संपलेला आहे, सव्वा दहा वाजलेले आहेत. तर आतापर्यंत आपण Uber ला दहा ट्रिप मारलेत. आता भरपूर ट्रिप वाजत होते मला, पण मी मला जायचं आहे आर टी ola, Moshi R T ola. तर तिथलं तिकडची साईडची ट्रिप पडली तर उचलणार आहे मी. आणि बघूया आज किती बिझनेस होते. आतापर्यंत दहा ट्रिप झाल्यात, पंधरा ट्रिपचं टार्गेट आहे जेवण जेवायला जायचं तोपर्यंत. बघू होतात का नाही ते.
तर मित्रांनो, अकरा ट्रिप आपण छोट्या मारल्या होत्या. आता बारावी ट्रिप आपण सांगवीची उचललेली आहे. तर सांगवीवरून आपल्याला त्या साईडची, मोशी साईडची ट्रिप लागेल, तर आपण तिकडे जाणार आहोत. तर आता बघूया, कॅश ट्रिप आहे श्रुती मॅडमची आणि मेसेज केलेला आहे. इथे गेटवर थांबलोय, कधी येतात ते बघू.
दिसतंय का बेड?
हां, कॅश करायचं आहे तुम्हाला?
कॅश आहे का?
हां.
बैठ के भाई बहुत दूर उतार दिया तुमने। रोज आने वाले हैं, इधर ही उतार दिया, कितना पैदा करना।
साडेतीन वाजलेले आहेत मित्रांनो आणि आता आपण परत ऑनलाईन आलो होतो. तर आपण एक वाजेपर्यंत बिझनेस चांगला केला होता, अकराशे रुपये केले होते, चौदा ट्रिप मारल्या होत्या आणि घरी गेलो. त्याच्यात आपण आज आपलं काम होतं मोशी आर टी ola, तर तिकडे गेलो होतो, ते काम झालं आपलं, सक्सेस झालं. तर एक वाजता आपण तिकडून आलो घरी. आता साडेतीन वाजलेले आहेत. आता आपण डी वाय पाटील कॉलेजला आहे रावेतच्या. तर आता इथून ट्रिप मारणार आपण. चौदा ट्रिप झालेले आहेत आणि आता अकरा ट्रिप मारायच्या आहेत.
हां, अकरा ट्रिप मारल्या की आपल्याला चारशे इन्सेंटिव्ह घ्यायचा आहे. आपण ऑलरेडी मायनसला आहोत चारशे रुपये, तर इन्सेंटिव्ह थ्रूच ते पैसे आपण पेड करणार आहे कमिशन. तर मित्रांनो, तुम्हाला वडापाव खायची इच्छा झाली तर इथं आकुर्डी स्टेशनला ते तळबीडकर वडेवाले बघा, त्याची टेस्ट चांगली असते. पंधरा रुपयाला वडापाव आहे, पण चांगली टेस्ट असते एकदम. मी दोन दिवसाखाली एक व्हिडिओ टाकला होता की धंदा नाही झाला माझा, तर बऱ्याच लोकांना वाटलं की या rickshaw धंदा म्हणजे डाऊन झाला आहे आणि रिक्षामध्ये धंदा राहिला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी की धंदा आहे rickshaw इतर धंद्यासारखाच धंदा आहे, कधी कमी कधी जास्त होऊ शकतो. त्याच्यामुळं निराश न होता, मीही निराश होत नाही, मला माहिती आहे, कारण माझे दहा वर्षे rickshaw धंद्यातच गेलेली आहेत. त्याच्यामुळं rickshaw धंदा कमी जास्त होऊ शकतो. आज बघा मी वीस ट्रिप मारल्यात, आतापर्यंत साडे अठराशे एकोणीसशे रुपये काहीतरी बिझनेस केलेला आहे मी. तर अजून मी पाच ट्रिपा मारणार आहे, शंभर रुपये आणखीन इन्सेंटिव्ह घेणार. आणि बघा मला दोन हजार क्रॉस करायचे आहेत, होणारच आहेत, ते करीन करणारच मी. तर बऱ्याच जणांना वाटतं की rickshaw धंदा नाही आहे आणि काही रिक्षावाले सजेस्ट कर दुसऱ्यांना जे नवीन यायचं बघतात या धंद्यात, त्यांना सांगतात की धंदा राहिला नाही, काय नाही राहिला. मित्रांनो, तुम्हाला जर जे नवीन येणार आहेत आपल्या rickshaw धंद्यात त्यांच्यासाठी आहे की जर तुम्हाला मेहनत करायची तुमची तयारी असेल तर तुमच्या म्हणजे धंदा भरपूर आहे तुमच्यासाठी. आणि ज्यांना काम करायचं, ज्यांना पैसे खरंच कमवायचे, ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासाठी भरपूर काम आहे आपल्या लाईनमध्ये. फक्त तुम्ही कशा प्रकारे आणि किती मेहनत करताय त्याच्यावर डिपेंड आहे. त्याच्यामुळं कोणीही असं म्हणू नका की बाबा rickshaw धंदा नाही आहे, संपलाय, तुम्ही rickshaw घेऊ नका. हे ओपन मार्केट आहे, सरकारलाच एवढे पैसे भेटतात ते परमिट पासून जी एस टी पासून, गाडी घेताना जी जी एस टी भरतो आपण, केंद्र सरकारला वेगळं, राज्य सरकारला वेगळं, इन्शुरन्सचे पैसे जातात, पर्यावरण टॅक्स जातो, अजून बरंच काही सरकारला भेटतंय. तर सरकार का परमिट बंद करेल आणि का गाड्या म्हणजे थोडक्यात की परमिट बंदच का करेल? एवढं जर सरकारला भेटत असेल आपल्याकडून तर सरकार बंद नाही करणार आहे मित्रांनो. तर तुम्ही आम्ही कोण सांगू सांगणार की इतरांना की बाबा तुम्ही rickshaw घेऊ नका, धंदा राहिला नाही. असे बरेच कमेंट करतात, निगेटिव्ह कमेंट करतात की rickshaw घेऊ नका, rickshaw. मित्रांनो, ओपन मार्केट आहे, आपण कुणालाही सांगू शकत नाही की काय कारण काय नका करू. तसंच Uber ॲपच्या बाबतीत आहे. मी आज तुम्हाला सांगतो, रात्री मी किती तीनशे रुपयाचा सी एन जी भरला होता. आता त्या तीनशे रुपयाच्या सी एन जीमध्ये मी दोन हजार रुपये धंदा केलेला आहे.
आणि अजूनही बिझनेस चालूच आहे, म्हणजे माझा अजूनही मी रन पळतोच आहे. अजून माझ्या पाच ट्रिपा कशाही होऊ शकतात जर छोट्या छोट्या ट्रिपा मारल्यात तर. त्याच्यामुळं आपण ज्याच्यावर कमवतोय त्याच्यात तर माझी तर सवय नाही की मी उबरला शिव्या द्यावे, उबरला हे हां म्हणू शकतोय मी बाबा रेट कमी देतोय जी बात आहे, पण मी असं शिव्याच तर देणार नाही की बाबा Uber भंगार आहे, Uber असं आहे, Uber तसं आहे, कारण आपलं पोट भरणार आहे त्याच्यावर. आणि Uber दोन हजार रुपये धंदा कसाही देतो तुम्हाला, इतर ॲप देत नाहीत. मित्रांनो, आता आपण सी एन जी भरला आणि सी एन जी आपला तीनशे तेवीस रुपयाचा बसला. काल आपण तीनशे रुपयाचा सी एन जी भरला होता रात्री आठ वाजता आणि त्याच्यामध्ये किती किलोमीटर आतापर्यंत गाडी चालली आहे मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला कळेल की बाबा आपली गाडी, माझी जी गाडी आहे टू स्ट्रोक, ती किती पळते आणि किती ॲव्हरेज, म्हणजे एका सी एन जीमध्ये तीनशेच्या सी एन जीमध्ये किती गाडी पळते ते कळेल तुम्हाला. आ- आजचं हे रनिंग आहे ना मित्रांनो, आपलं बऱ्यापैकी मला असं वाटतं हायेस्ट रनिंग आहे. आपण खूप मेहनत घेतलेली आहे आज सकाळी. तर स- बघा आपलं रनिंग किती झालेलं आहे, हे बघा, हे एकशे अठ्ठावन्न आहे आणि ह्याच्यात तीन किलोमीटर ॲड करा तर कालचे तीन किलोमीटर आपण इथून घरी गेलो होतो ते आणि एका ठिकाणी गेलो होतो, म्हणजे एकशे एकसष्ट रुप एकशे एकसष्ट किलोमीटर आपले तीनशेच्या गॅसमध्ये जाती गाडी. आणि आजचं किलोमीटर बघा हे एकशे अठ्ठावन्न किलोमीटर आहे. सकाळपासून आपण एकशे अठ्ठावन्न किलोमीटर गाडी चालवली आहे. तर ह्याच्यात अजून एक एकशे साठ एकशे एकसष्ट किलोमीटर आज आपली गाडी रनिंग होणार आहे टोटल. आता एक आपल्याला भाडं मारायचंय आणि आता आपण तीनशे, हे बघा तुम्हाला इथे दिसत असेल फुल केलेलं आहे. तर दोन हजार आपला धंदा क्रॉस झालेला आहे. तर आता एक ट्रिप मारल्यावर आपल्याला आणखीन एक शंभरचा इन्सेंटिव्ह भेटणार आहे मित्रांनो. शंभर इन्सेंटिव्ह भेटला की बावीसशे तेवीसशे रुपये आपला धंदा क्रॉस होणार आहे. तर पंचवीस ट्रिप मारून झालेले आहेत आपल्या आणि आता घरी जायचा टाइम झालाय. तर बिझनेस किती केला आणि कसा केला ते तुम्हाला दाखवतो, कशा ट्रिप्स मारल्या ते दाखवतो. तर आज आपण फक्त उबरवर बिझनेस केलेला आहे. Uber आणि प्रायव्हेट बुकिंग दीडशे एक रुपयाचे काहीतरी झालेले आहेत. तर बघा मित्रांनो, एक वर कॉन्सन्ट्रेट एका ॲपवर कॉन्सन्ट्रेट केलं ना तर बरं होईल असं माझं म्हणणं आहे. भले तुम्ही ola चालवा, rapido चालवा, नाहीतर Uber चालवा, एक ते एकच करा. कारण दोन्ही ह्याच्यात केलं की प्लॅटफॉर्म फी द्यावे लागते दोन्ही ह्याच्यात, कमिशन दोन्ही ह्याच्यात म्हणजे आहेच. आणि
एक काहीतरी केलं की तुम्हाला बरं पडेल, लवकर पटपट ट्रिप. नाही तर बऱ्याच वेळा काय होते की ह्याची पण ट्रिप असते, त्याची पण ट्रिप असते, कुठलं उचलू कुठलं नाही, त्याच्यात कॅन्सलेशन वाढणार आपलं. तर त्याच्यामुळे तुम्ही एक ते एक कशावर तरी बिझनेस करा. तर आज बघा उबरला आपण पंचवीस ट्रिप मारल्यात आणि एकवीसशे का बावीसशे रुपयेपर्यंत बिझनेस फक्त उबरवर केला आणि दीडशे रुपये असे प्रायव्हेट बुकिंगचे मारलेले आहेत. तर तेवीसशे साडे तेवीसशे रुपये आपलं अर्निंग झालेलं आहे, तेही फक्त तीनशेच्या सी एन जीमध्ये. तर एकशे पासष्ट किलोमीटर आज आपण गाडी चालवलेली आहे आणि तुम्ही बघू शकता तसं. हे आता मी गोटू टाकलं होतं इस्कॉनचं, त्याचं गोटू अजून चालूच आहे. जर मी आहे आता कुठं मुकाई चौकाच्या साईडला इकडं कॉर्नरला आतमध्ये. तर आता इथून जर ट्रिप पडली तर बरं होईल मला काय. हा बघा पंचवीस ट्रिप मारल्यात, त्रेपन्न पॉईंट घेतलेले आहेत आणि बावीसशे अठ्ठावीस रुपये बिझनेस झालेला आहे आपला आजचा. ऑनलाईन बघा दहा तास म्हणजे पावणे अकरा तास, जवळजवळ अकरा तासच तुम्ही पकडा, आपण अकरा तास बिझनेस केलेला आहे. पंचवीस ट्रिप मारल्यात. आता ट्रिप कशा कशा मारल्यात तेही बघा. तर लास्टची एकसष्ट रुपयाची होती, एकोणपन्नास, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस, सत्तेचाळीस लोकल मध्ये बिझनेस केलेला आहे. चौऱ्याहत्तर, एक्क्याऐंशी, एकाहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी, एकशे एक्केचाळीस, एकशे एकोणतीस आणि ह्या तिन्ही मला मी मोठ्या बुकिंग मारलेल्या आहेत. एकशे एक्केचाळीस, एकशे एकोणतीस आणि हे एकशे एकोणनव्वद रुपयाची. तर अशा पद्धतीने लहान मोठ्या ट्रिप्स, मीडियम ट्रिप्स सगळ्या मारलेल्या आहेत आणि एवढं अर्निंग केलेलं आहे आपण. तर मित्रांनो हे बघा तुम्हाला दाखवायचंय की हे जे एकशे आठ आहे ना, सकाळी किती गेलं होतं माहितीये मित्रांनो, सहाशे रुपये मायनसला होतो मी, सहाशे रुपये, सहाशे रुपये मायनसला, विचार करा तुम्ही. तर आता एकशे आठ वर आलोय, पदरचे पैसे आपल्याला कमिशन थ्रू भरावे लागले नाही. बावीसशे किती झाले हे अठ्ठावीस आणि हे जे एकशे साठ रुपये प्रायव्हेट बुकिंगचे आणि हे का तीनशे तेवीस रुपयाचा सीएनजी भरलाय, तर दोन हजार पासष्ट रुपये म्हणजे दोन हजार रुपये पकडा आज आपल्याला राहिलेले आहेत. आणि सीएनजी आपण कॅश मध्ये भरलेला आहे आज, बऱ्याच दिवसांनी कॅश मध्ये, त्याच्यात सहाशे एकोणचाळीस आहे. आज आपल्याकडे कॅश जास्त आलेली आहे, ह्याच्यात पाचशे पासष्ट आहेत आणि बाकीचे कॅश आहे आपल्याकडे.
तर बघा, आपण आज कारवाल्यांचा म्हणजे cab वाल्यांचा बिझनेस आपण rickshaw मध्ये केलेला आहे, कारण बा तेवीसशे चोवीसशे रुपये बिझनेस हा बऱ्यापैकी चांगला बिझनेस मानतो मी. आणि असाच रोज बिझनेस होईल याची पण काही गॅरंटी नसते. प्रयत्न करणे फक्त आपल्या हातात आहे. प्रयत्न केले तर होईल, नाहीतर काहीच नाही. रडून तर काहीच होत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी लढायचं आपल्याला फक्त दहा बारा तास तरी काम करायची इच्छा ठेवा, एवढा बिझनेस होणार म्हणजे होणार तुमचा. फक्त बारा तास काम करायची तयारी ठेवा, मेहनत करायची तयारी ठेवा. आणि असं नाही की मी इकडं नाही जाणार तिकडं नाही जाणार, सगळीकडे जायचं. फक्त एवढंच की जिथून रिटर्न ट्रिप लागेल अशा एरियात जायचं, नाहीतर कुठल्या तरी कोपऱ्यात जाऊन बसायचं जिथून ट्रिपच पडली नाही तिथं ता वा तास आपल्या कामाचे वाया जातात. तर Uber तुम्हाला दोन हजार प्लसचा धंदा देऊ शकतं, दुसरं कुठलंही ॲप तुम्हाला देऊ शकत नाही, कारण रेटचा डिफरन्स असतो. कस्टमरला स्वस्त पाहिजेल असतं. आता कस्टमरच्या जागी समजा स्वतःलाच ठेवा. आता तुम्ही तुमच्या घरच्यांसाठी, समजा तुमच्या आईसाठी, वडिलांसाठी, तुमच्या फॅमिलीसाठी कोणाला तरी गाडी बुक करताय. आता तुम्हाला जायचं Pune स्टेशनला, म्हणजे त्यांना Pune स्टेशनला जायचं आणि तुम्ही गाडी बुक करताय, तुम्ही काय करणार? ola बुक करणार जिथं चारशे रुपये दाखवणार, का Uber बुक करणार जिथं तीनशे साडेतीनशे रुपये दाखवणार? काय बुक करणार निर्णय तुमचा आहे. जर तुम्ही ola च बुक करत असाल तर तुम्ही ola च मारा, तुमची मर्जी. तर असं आहे मित्रांनो, Uber तुम्हाला बिझनेस देणार फक्त दोन हजार प्लस जर तुमची काम करायची तयारी असेल. आता तीनशेच्या सी एन जीमध्ये मी बावीसशे तेवीसशे रुपये काहीतरी केलेत Uber ला. मला सांगा दोन हजार प्लस प्रॉफिटच झाला ना. तर ठीक आहे, व्हिडिओ इथपर्यंत बघितला असेल तर धन्यवाद, thank you, आभारी आहे तुमचं. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कॉमेंट जरूर करा. तुमच्या काही क्वेरीज असतील तर कॉमेंट करा. नवीन भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय Maharashtra, जय शिवराय मित्रांनो. जय शिवराय मित्रांनो. दोन दिवस आपण काही बिझनेस केला नव्हता, तर आज सोमवार आहे आणि सकाळी आठ वाजल्यापासून सॉरी साडेसात वाजल्यापासून एक वाजेपर्यंत आणि संध्याकाळी चार वाजल्यापासून आता नऊ साडेनऊ वाजेपर्यंत आज आपण चोवीसशे रुपये बिझनेस केलेला आहे. आणि फक्त Uber मध्ये बिझनेस केला आहे, प्रायव्हेट बुकिंग पण मारलेले आहेत. आणि बिझनेस कसा केला याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर वर अपलोड केलेला आहे. व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडला लाईक शेअर कॉमेंट जरूर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.